नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. माझी लाडकी बहीण योजना यासाठी अर्ज करत असताना खूप साऱ्या अडचणी येत होत्या आणि या अडचणीसाठी नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन आता अपडेट करण्यात आलेलं आहे आणि हे ॲप्लिकेशन अपडेट झाल्यानंतर यामध्ये महत्त्वपूर्ण असे बदल करण्यात आलेले आहे. ते बदल काय काय आहेत आणि नवीन ॲप्लिकेशनमधून अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या अपडेटमध्ये तुम्हाला परप्रांतीय महिला तसेच 65 वर्ष वयापर्यंतच्या महिला यांचा अर्ज करता येईल. या अगोदरच्या ॲप्लिकेशनमध्ये समजा महाराष्ट्राच्या बाहेरील महिला जर लग्न करून महाराष्ट्रात आल्या असतील तर त्यांचा जिल्हा म्हणजे जन्माचं स्थळ येथे दाखवत नव्हतं. आता ॲप्लिकेशन अपडेट झाल्यानंतर ते एक ऑप्शन तुम्हाला दाखवेल. तसेच 65 वर्ष म्हणजे 60 वर्षापुढील महिलांचा तिथं डेट ऑफ बर्थ घेत नव्हतं, तेही आता यामध्ये अपडेट झालेलं आहे. तर या अपडेट झालेल्या ॲप्लिकेशनमधून अर्ज कसा भरायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमच्याकडे जे नारी शक्ती दूत ॲप आहे ते तुम्हाला अपडेट करायचं आहे. ज्यांना अपडेट करता येत नाही काय करायचं आहे, आपलं जे जुनं नारी शक्ती दूत ॲप आहे ते अनइन्स्टॉल करायचं आहे आणि प्ले स्टोअरवरून नवीन नारी शक्ती दूत ॲप इन्स्टॉल करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नारी शक्ती दूत ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसिजर काय करायची आहे चला मग पाहूयात. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे आणि तुमचा मोबाईल नंबर टाकून टर्म्स अँड कंडिशन जे आहेत त्यांना तुम्हाला ॲक्सेप्ट करून लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. इथं स्वीकाराला क्लिक करून तुम्हाला इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP इथं टाकून तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. OTP इथं टाकून व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमचं लॉग इन होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला असं दाखवलं जाईल, प्रोफाईल अपूर्ण आहे, तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया तुमचे प्रोफाईल अपडेट करा. आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. तुम्हाला इथं क्लिक करून प्रोफाईल अपडेट करून घ्यायची आहे. यामध्ये पूर्ण नाव द्यायचं आहे, तुमचा ईमेल द्यायचा आहे, तुमचा जिल्हा द्यायचा आहे, तुमचा तालुका निवडायचा आहे, नारी शक्तीचा प्रकार काय आहे तुम्ही द्यायचा आहे. स्वतः तुम्ही सामान्य महिला म्हणून अर्ज भरत असाल तर इथं सामान्य महिला करायचं आहे. त्यानंतर इथं महिलेचं पूर्ण नाव, ईमेल, तुमचा जिल्हा, तालुका हे सर्व इथं सिलेक्ट करून अपडेट करायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला होम पेज यावर इथं नारी शक्ती दूत या होम पेज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर क्लिक करायचं आहे. त्याला तुम्हाला लोकेशन अलाव करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथं असा अर्ज ओपन झालेला दिसेल. या अर्जामध्ये महिलेचं संपूर्ण नाव तुम्हाला आधार कार्डप्रमाणे इथं टाईप करून घ्यायचं आहे. नाव तुम्ही इंग्लिशमध्ये टाईप करून घ्या. ज्या प्रकारे आधार कार्डवर महिलेचं नाव आहे त्या प्रकारे टाईप करून घ्या. त्यानंतर महिलेचं जर लग्न झाले असेल तर इथं पतीचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. जर समजा तुम्हाला वडिलाचे नाव टाकायचे असेल तर इथं वडील म्हणून सिलेक्ट करा. त्यानंतर वडिलाचे नाव सिलेक्ट करा. त्यानंतर महिलेचा जन्मदिनांक इथून तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. समजा तुमचं वय 65 पर्यंत आहे तर तुम्हाला इथून आता 65 वय ही सिलेक्ट करता येईल.
तर इथं तुम्ही पाहू शकता 65 वर्ष वयोगटातील ही महिला यामध्ये आता अर्ज करू शकतात. त्यानंतर तर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती. इथं अर्जदाराचा संपूर्ण पत्ता तुम्हाला आधार कार्डवरचा द्यायचा आहे. तुम्ही जिथं राहत आहात तिथला आता तुम्हाला संपूर्ण पत्ता इथं द्यायचा आहे. तुमचं गाव, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा आणि तुमचा पिनकोड इथं ती पूर्ण माहिती टाकायची आहे. त्यानंतर इथं जन्माच्या ठिकाणमध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी त्या महिलेचा जन्म झालेला आहे ते जन्माच्या ठिकाणी तो निवडायचा आहे. त्यानंतर जन्माच्या ठिकाणचाच तुम्हाला तालुका निवडायचा आहे. कोणत्या तालुक्यामध्ये जन्म झालेला आहे, कुठल्या गावामध्ये जन्म झालेला आहे तेच गाव इथं तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी जन्म झालेला आहे महिलेचा तीच ग्रामपंचायतीचा टाईप करून घ्यायचा आहे. त्याच ग्रामपंचायतीचा तुम्हाला इथं पिनकोड टाकून घ्यायचा आहे, जो काही तुमचा पिनकोड असेल तो. त्यानंतर इथं मोबाईल क्रमांक टाकून घ्या. त्यानंतर आधार क्रमांक टाकून घ्या. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का याला तुम्हाला नाही करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सिलेक्ट झालेली दिसेल. त्यानंतर वैवाहिक स्थिती सिलेक्ट करा. महिला ही अविवाहित आहे, विवाहित आहे, विधवा आहे, परित्यक्ता आहे, निराधार आहे का घटस्फोटित आहे हे इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचं नाव तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचं आहे. इथं महिलेचं तुमचा TCवर जे काही नाव आहे ते तुम्हाला इथून टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर महिलेचा जन्म परप्रांतीयात झाला आहे का, जर महिला महाराष्ट्र राज्याबाहेरील असेल तर तिथं तुम्हाला होय करायचं आहे. होय केल्यानंतर तुम्हाला त्याचा डॉक्युमेंट्स जोडावे लागतील. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, इथं बँकेचं पूर्ण नाव टाईप करून घ्या. बँक खातेधारकाचं नाव म्हणजे त्या बँक पासबुकवरचं महिलेचं नाव टाईप करून घ्या. बँक खाते क्रमांक इथं टाईप करून घ्या. IFSC code type करून घ्या. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, आधार बँक खात्याला लिंक असेल तर इथं होय करा. त्यानंतर तुम्हाला आता कागदपत्रे काय काय अपलोड करायचे आहेत पहा. इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे, अधिवास प्रमाणपत्र किंवा त्याऐवजी शाळा प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा त्याच्याऐवजी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र अपलोड करायचं आहे, बँक पासबुक अपलोड करायचं आहे. महिलेचा जन्म परप्रांतीय राज्यात असल्यास पतीची कागदपत्रे अपलोड करायची आहेत. अर्जदाराचा तुम्हाला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. इथं लाईव्ह फोटो घेतल्यानंतर अर्जदार महिला ही समोर असायला हवी आणि त्याचा लाईव्ह फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. ही कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराचा फोटो घेतल्यानंतर इथं एक हमीपत्र आहे, याला तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर इथं स्वीकारा यावर क्लिक करायचं आहे. स्वीकारा यावर क्लिक केल्यानंतर माहिती जतन करा यावर क्लिक करायचं आहे. माहिती जतन केल्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो सबमिट होईल आणि तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये तुमचा तो अर्ज दाखवेल. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून तुमचा माझी लाडकी बहीण योजना यासाठीचा अर्ज करू शकता. अर्ज करत असताना तुम्हाला काही अडचण येत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी पण तुमचे काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. अर्ज हा तुम्हाला इंग्लिशमध्ये भरायचा आहे आणि इथं तुम्हाला दोन प्रकारचा ॲड्रेस द्यायचा आहे. एक महिलेचा जिथं जन्म झालेला आहे तो कोणत्या ॲड्रेसवर राहत आहे तो एक ॲड्रेस तुम्हाला द्यायचा आहे आणि याच्यामध्ये आधार कार्ड अधिवास प्रमाणपत्र किंवा त्याच्याऐवजी जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करायचा आहे. उत्पन्न प्रमाणपत्राच्या ऐवजी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. अर्जदाराचा हमीपत्र अपलोड करायचं आहे. हमीपत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. बँक पासबुक अपलोड करायचं आहे आणि महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल तर तिच्या पतीचे कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही हा अर्ज भरू शकता. अर्ज भरत असताना काही अडचण येत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला मित्रांसोबत शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.